लगा आबा ही भिजवलं नाही विर.
काय करायचं, भिजायचं राहिले ना का ही.
ऐ
आता म्हणलं
आणि काय विचार कर, काय विचार करत बसला या?
सकाळ सकाळ पारी म्हणलं ती आपल्या उन्हाच्या आधी दगड इचून टाकली रे.
इकडे येऊन बसलाय मग.
ती मोठमोठी होती का दगड, त्यातली नेहमी आपली थोडी थोडी एक चार पाच दगड टाक.
हा तुला आजच कोणी जायला सांगितलं? काल तर टाकली टप्प्यात टप्प्यात काम करत जरा.
लगा गवंडी पिंडी आलं मग चलाकीन झालं पाहिजे म्हणून मी काय केलं, मोठी मोठी साईडला निवडायचं ठरवलं आणि बारकी बारकी होती का ती एका साईड सकाळ आता उठल्या उठल्या तोवर ती परत झाली.
आणि कधी गेलता काढायला तो मी? होय.
म्हणली दगड उचलायला नाही मला एक दगड व्हायस कमी पाया पडता पडता वाचलो मी.
अरे टप्प्यात,
तुम्ही लोक मला एका इसक्यात धकाडलं.
अरे आपण ते असल्यानं काम करत जा, एकटं काम करत जाऊ नकोस.
अरे मी एकटा म्हणलं तू मसर बांधायला तू इकडे इकडे गेला म्हणून म्हणलं.
येड्या का दोघं
तवर म्हणलं काय करायचं आता, आंघोळ बिंघोळ नाही म्हणलं करावं म्हणलं तेवढं, हे कपडे ही भरती म्हणलं. आणि भिजवायला ती भिजवायला म्हणलं तर जावं आता काय करायचं, सगळं टकोरी म्हणून भिजवायला उशीर झाला या हे सुकायला लागलंय पाक.
काय लागा
काय करायचं आता, आणलं मस्त आपण हिमतीनं.
आणलं टप्प्यात टप्प्यानं. आता इथंच
मग आता तात्या कसं करायचं सांग आता, तुझं प्लॅनिंग मला सांग.
तू तुला तू तू आय अडकायचा विषय नाही.
आता मी तर अडकून बसलो. मग
तुला सांगू का, आता आपण 8-15 दिवस लावलं ह्यात दगड आणायला, मध्ये कालावधी लावला, इस्त्री पडू दे रे.
होय होय, इस्त्री पडू दे, इस्त्री पडू दे. हा हा बरोबर, आता तुझं मला पटलं बघ.
ती इकडं तकडं तू येडा आहे, तू येडा आहे.
हा
उगा तर लक्ष तुला वाटतं लक्ष लगी हो, असं लक्ष लगी होत नसतंय.
मला काय वाटलं माहिती आहे का, फाउंडे आता दगड आणली ती म्हणजे लगेच पाया काढायचा निवडायचे का लगेच गौंडी बोलवून ओके करायचं 2 रोजात.
तुला सांगू का, एखादी व्यक्ती जर जास्त पेटलेली असताना तर शांत बसायचं थोड्या दिवस.
असं आहे बे.
इस्त्री पडले का ते अजून होते, ते इकडे तिकडे गेलेले बघून करेक्ट का. आणि ज्या वेळेस खरंच करू दे मग ते आडवीत जर आली तर उचलून धरून बांधो.
हा आपण सगळे मिळून असले का मग बका बका त्या गौंडी हाताखाली पण द्यायला लागेल ना भरीला.
पर काल काल तर हा का म्हणून का तू तुला सांगतो टप्प्या टप्प्यान
मी मग तिला धरून बसतो, पण ती मला काय करायला तिला धरायला जावं तर दगड तशी राहिली, त्यामुळे 4-5 दगड टाकली साईडला आणि ती बाकी 2-3.
टप्प्या टप्प्यानं काम करायचं.
हम्म
जर गौंडी, मी आता गौंड्याला लावलाय फोन, आपला पहिला मिस्त्री होते का त्यालाच लावला या.
हम्म हम्म हम्म
ती नग म्हणत होता, ती रे सुद्धा म्हणत होता तुमची भाऊच धिंगाण घालते.
हम्म हम्म.
तरी मी म्हणलं वाढवून देतो पैसे म्हणलं थोडं 2 रुपये, पण हां मटण अंडी करतो म्हणलं, पर ये म्हणलं वाढवून देतो म्हणलंय.
हे 100 150 वाढवून द्यायचं म्हणजे ती पण हलत नाही ती. मग काय म्हटलं?
होय म्हणलंय, बघू एक दोन दोन चार दिवस जाऊ दे म्हणलंय, माझं तर बंगल्यास प्लॅस्टर चालू आहे म्हणत होतं, सांगोला जावं लागेल त्यासाठी मला.
असं आहे व्हय.
हां आज अजून मला बाहेर जायचं आहे, एक प्रमोशन आलं या. पूनमला घेऊन जायला लागतं या. आज तुला ते तुला आज सगळं इथलं हँडल करावं लागतंय.
बर बर. मग आता ती राहिली दगड
ती राहू दे, दगडा नादाला लागू नको,
म्हणजे निवडायची राहूच पेटून जातं,
ती राहू तिथं. प्रमोशन आलंय आता.
म्हणजे बारकी बी नको गोळा करा काही नको.
हां काय नको, कडवाळ भिजवून पुन्हा जनावर फक्त बघ.
मग एवढं कडवा भिजवून काढतो मग.
आज शेरड वाटल्यास तर बांधून राहू दे की शरीराला कडवाळ टाक.
हा काय करतो आता, हे झालं भिजायचं, थोडं राहिले हे आहेत कोपरा थोडं राहिला.
शिखरचं पलीकडे झालंय. तुला सांगू का, वैरण घरापासलं बेंड आणून टाकतो, ती बेंड आणलं का वाड्यात इसकड.
वाड्यात काढू
हा मसर तेवढं बघ.
मसरा आता बांधली ती.
कारण प्रमोशनला तर जायला लागते, त्याच्यावर 2 रुपये आपलं चालतं इकडं तिकडं.
आता थोड्या वेळानं सोडतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
घराचं फाउंडेशनचा इकडं तिकडं खर्च आपला होऊन जातो या.
बरोबर आहे, बरोबर
गावंड्याचा ही दगड वडल्याला ही खर्च तुला बघितला आता काल किती पैसे दिलं.
आहे. पैसे
मग हिथले तर वडा झाले तर 400 रुपये खेप बोलली, माहित नाही तुला?
आणि गडी आपलं घरचं <laughs> लय पैसे जाते का मग 20,000 होत नाही म्हणायचं.
घरी घरचंच नुसतं ट्रॅक्टरवाल्यानं 400-400 म्हणजे पैसे जाते तर येसाच होते पण 80-80 एक हजार जाते, 70-80.
मग किती जाते पैशाला? एवढं जाते का?
हां, पैसे जाते जरा. भाव तुला सांगू का, आपण
मग लागा ही पैसे लागा लय उचल लागते आपल्याला अजून.
कुठलंही काम करताना आपण 40 धरलं तर ते 60 जात असते, तर एवढं लक्षात ठेव. त्यामुळं आपल्याला येतात प्रमोशन एक आलं आता मला पनमच्या आयडीला बघू मग आज प्लॅनिंग हाया, चाल जातो तकडं.
बरं झालं, बरं झालं. असं आहे. बर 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 बर.
त्या मालकाचा माझा झाला आहे कॉन्टॅक्ट, बोलणं झालं रात्रीचं. मग तिला आपलं बोलायला म्हणून कालवा ही शांत बसण्यापेक्षा तर तू दगडाला बिगडाला काय डावचाय जाऊ नको.
मग आपण एक दोन रोजानंच गुंठ्याकडे बघू मग.
2 रोजानं बघू, तू एकटा तसं जाऊ नको. तू आता इसर पडू जरा चांगलं, आता हे बांधतच नाही म्हणायचं.
नाही पाया अरे बरं वाचलो मी लगा.
तू ऐक, तुला सांगू का, ए आता तिनं दगड फेकू दे, ए कुठे पण फेक,
पायावर दगड पडला होता वायस कमी. ए तिला मोठी दगड उचलत नाही ती कशाची ए JCB एवढ्या एका दगडाला JCB काय तर.
JCB येत नाही इथं. आणि JCB आला तर आपण ताणून लावू. तुला सांगू का, जरी कुठनं आणलं JCB तर ताणून लावायचं. तर JCBला म्हणा इथं अजिबात येत नाही JCB वाल्याला.
ए JCB आधी सांगा इथं आमचा घोडा इथं अजिबात येत नाही माझ्या दगडाला येत नाही, येत नाही, येत नाही.
हां गोळा आहे, हां येत नाही. मग ती सांगितलं की येत नाही ती अजिबात. आणि तिला काय एक फेकून फेक दगड फेकून कुठे फेकणार आहे. आणि जरी येत ना लांब कासराभर फेकली, कासराभर फेकली बारकी, आपण हायच की आणायला.
बारकी झाली ती मोठी जात नाही दगड तिला.
ए कामाला भेजाय का
होय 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 येत येत अजून एक दोन माणसं लावायची नाही आपल्याला.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुला सांगतो.
लागा मी सकाळपासून स्टेशनमध्ये आलो.
तू आता आंघोळ कर, आंघोळ कर, जेवण ही कर.
बर
मसर तर आता बांधली ती.
ही कारवा बिरवा बांधली बांधली.
हां शरडाला मी आता काय करतो, तिकडून जाऊन घेऊन येतो. शरडाला इथं टाक, आजचे दिवस ॲडजस्ट करावं लागतं या.
बर बर
तेवढं 2 रुपये भेटते तर आपल्याला, खर्च निघून जातो या.
बरोबर आहे, बरोबर.
आणि ही एवढं भिजवून भिजवावं लागते, जळायला लागलं या.
लय सुकले रे सकाळ
बोर चालू कर आपलं आणि हे कर.
एवढं व्यवस्थित करून घ्यायला.
आलंय आपलं शरडा करडाला काय तर घारायला होईल आपलं,
अरे अजून ह्याला एक दोन पाण्याचा भेटलं ना.
भेटतंय बा पाणी.
आता ही गुढी आता ही आणू बापा ह्याकडेच त्याकडेच गराळून भिजतोय ही 15-3 आठवडे दम काढते.
हां अरे ही कसलं आलं, ही कडवाळ कसलं आलं हो काही, एक नंबर कडवाळ येतं या. त्यामुळं तू काय मी सांगतोय त्या पद्धतीने चालू, उगा गडबड करून तुला कसं आहे भाकणारी झालं पहिलं असं करायला नाही कधी.
नाही बरोबर, आती काही संकटात नाही म्हणजे आती काही काय नाही.
8 रोजला गेलं तर चालेल. हां
आता आपण बांधतो बांधतो म्हणून तिला इसरी पडू दिलं, नाही तर आपण लगच्या लगेच बांधलं असतं तर ती आडवी आली असती लगेच.
इसर मग काय 8, तुला सांगू का, 8 रोज गेलं तरी चालेल, पण त्याचा विषयच घ्यायचा नाही आता.
कळू द्यायच नाही काय चाललंय. बर हे आता ती विषय सोडून देऊ आपण.
हा विषय घ्यायचा नाही. हा आणि जरी घ्यायचा झाला तर आपण तिघं एकाकडे पाहिजे, एका वेळेस तिथंच पाहिजे.
बरोबर बरोबर. हा एका जागेला सगळी पाहिजे एक.
आता काल कशी दगड भरली, कान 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 मिस्त्रीला घेऊन येतो की संध्याकाळचं ना की इकडे तिकडे शेजारी बघून माप टाकून तेवढी जा म्हणतो मिस्त्रीला आदल्या दिवशी. आणि पाया काढू खान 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 पाया काढू आपण.
तासाभरात, तासाभरात.
जेशी बोलवाय नाही पण आपल्या पण ते पूनम हाय, मी हाय, अजून एखादा जोडीदार बोलत वाटल्यास तर काढायला.
होय होय.
आणि काना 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 पाया पाया काढा, किती हुशार लागतोय रे.
अरे खाली कडू का लय लय अर्धा फूट नाही का?
खाडो काय खाली. <laughs> मग काय अर्धा पण नाही फुटान निघल. आणि हेच तुला सांगतो, ओके मिस्त्री आलं का करतो मी आता जोपर्यंत.
पण डस्ट ही गोळा करावं लागेल की.
डस्ट म्हणून म्हणतोय तू गडबड करू नको.
म्हणजे दगडाची नाही झाला आधी बाकी डस्ट बाकी सामान आलं पाहिजे.
नादाल दग. अरे तुला सांगू, दगड निवडा का आपण दोघं चौक असले, एक जणांना बारकी भर दिली, एक जण मोठा दगड हाताखाली गौंडी, दोन गौंडी लावायचा इथं.
दोन लावायचे तुला.
हा, काम झटक्यात करून घ्यायचं आहे.
ए लगा मग एका तासात होते आपले, एका तासात.
<laughs> दोघ जण आणणार आहे मी जाऊन. दोन आणलं एका दिवसात ओके झालं पाहिजे फाउंडेशन.
मग या एका दिवसात नवं लागा तासाभरात होईल.
हा, दुसऱ्या दिवसाची वाटच बघत बसाय नाही.
मग लागा तुझ्या आयडिया मस्त आहे बघ लागा.
हा, ते आपल्याला माहित आहे.
ए तात्या, तुझ्या डोक्यानं चाललं ना मग व्यवस्थित चालतंय का.
गेल्या बारीन तिनं
माझं डोकं जरा कसं आहे माहिती आहे का, जरा घायच होतंय रे.
गेल्या बारीन तिनं फाउंडेशन पडलं होतं माहित आहे.
होय लोक पाडलं होतं का.
त्यामुळं फाटणार करून तू फक्त तिला धरून
आणि दुसरं मी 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 इथले एक दोन गौंडी बघितलं होतं, पण ती म्हणते आम्ही येत नाही तुमच्यात, येत नाही म्हणते.
ना ना येत नाही, येत नाही. तुला एकच काम फक्त, तू तिला फक्त सगळं उचलून धरून दे तिकडं.
<laughs> ए मग ए तू असल्यावर आपल्याला काय कमीच पडत नाही हा.
मला काय ते करता येत नाही. पूनमला ऐकत नाही ती. हा, पूनमला ती ऐकत नाही, तुला असं सांगतो.
ए आपण दोघं जर भाऊ भाऊ एकत्र राहिलो ना, ए डोंगर पालता करू त्याला काय रे, घर काय आपण एका दिवसात बांधू.
हम्म, मग काय नाही. हा, त्या काय विषय नाही. हा, एका दिवसात नव्हं, तू फक्त उचलून तिला साईडला काढून कार्यक्रम तिचा करायचा फक्त.
<laughs> हे मग लगा रगील काम होते आपलं.
बघतो माझी मी काय ते. हा, तुम्ही त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका अजिबात.
काय लागा माझी आंघोळ राहिली ती राहिली, उठतो आता काय याची आईला.
चल उठ. उठ, आंघोळ कर.
मला सकाळ जण डोक्यात टेन्शन दिलं, इथून धुळे भिजवायचं म्हटलं.
एवढं लय लय हे करत बसू नको, उठ.
अरे इथून धुळे भिजवाय मी आलतो, पण भानगड काय झाली ती
अरे ए आता ए हो, हे करत आता भिजलं, ही सगळं कडावाळ भिजलंय आता. मग शिकडचं ही राहिलंय तो 7-8 10 वपर राहिले तर बारका हे मागणं टाकलेलं ओके मध्ये होते सगळं.
बारकं बी चांगलं आली का?
सगळं चांगला आला एरिया, फक्त तर एरिया आहे ठोका, तर एवढा एरिया टाक.
हं. लय टाकत नाही, उजळून जाय चार चार टाकतो.
थोडं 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 एरिया टाकलं का ओके मध्ये सगळं आपला कार्यक्रम होतोय.
हं. चांगलं हिरवगार दिसायला लागली.
एक नंबर शर्टाला घालाय होते आपल्या.
शेडला काय मसरा दिला डुकशील लागली.
मग काय, त्यामुळं शर्टाला भाव कंबरभर आदर घ्या सर उन्हाळ्यात.
ए अजून ती खातीस काढून अजून वाटलंच करू.
हा, त्यामुळं ओके मध्ये सगळं.
खात गाठून आता उन्हाळ्यात केलं चांगलं म्हणते
अरे आहे ना आपल्या जमीन घेऊन ठेवले तवाय काळातला का आईची लक्ष्मी लागा ही.
म्हणून लागा. ए आता जमीन घेणं शक्य आहे का?
ए ए आता जमीन किती 15 लाख रुपये रेट चालू झाला आता.
ए आता घ्यायचं की नाही? ए कशाचं लागा 25 लाख आणि 30 लाख होते.
चल आंघोळ कर फाटणार, चल.